पण जी tutari कडे जाईल तीच माणूस निवडून.
त्यावेळी विठ्ठलचा सगळा सभासद तालुक्यातला वाऱ्यावर सोडला ह्या विठ्ठल परिवारानं. त्यावेळी त्या सभासदाला आधार दिला असेल तर पांडुरंग परिवाराने आणि शिंदे परिवाराने.
आता ही Ajit pawar गटामध्ये गेले आणि Ajit pawar गटाला हा गद्दारीचा शिक्का लागला, त्याच्यामुळे ह्या भागातून गद्दारी लोक काय मतदान करणार नाही ती.
बबनदादा विकास आहे त्या बाबतीत बबनदादाला आम्ही काही नाव ठेवत नाही.
बघ कसं आहे, आपण आमचं बिल दिलं 1 लाख रुपये मागल्या कारखाना बंद पडल्या मागच्या आमचा ऊस अगोदर गेलेला, आबा चेअरमन झाले बिल दिले त्यांनी, त्यामुळं आम्ही आबाच्या.
तेलावर किती टक्के लावला GST? ते तुमचा कर गोडे तेलावर सेल टॅक्स किती लावला? 35% सेल टॅक्स एका किलो लिटरला, किलोला नाही.
महागाई वाढली का?
नाही वाढली, कुठे वाढली? 35% तर वाढवले, डबल करायला पाहिजे होतं, म्हणजे मग वाढल्यासारखं वाटलं असतं.
आमच्या विठ्ठलराव शिंदे सहकारी कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत माननीय बबनदादांनी सांगितले की जिल्ह्यामध्ये जे कोणी कारखाने दर देतील त्यापेक्षा 1 रुपया आम्ही जास्त दर देणार आहोत.
नमस्कार दर्शको, मी स्वप्नील जाधव, vedh marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या madha vidhansabha मतदारसंघातील व पंढरपूर तालुक्यातील जे 42 गाव आहेत त्या 42 गावांमधील महत्वाचे गाव असणारे जे होळे गाव आहे त्या होळे गावामध्ये आपण सध्या आलो आहोत. येथील या नागरिकांच्या मतदारांच्या येथील काय प्रतिक्रिया आहेत ते आपण येथील नागरिकांकडून थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर दादा काय नाव?
नमस्कार, आनंद लोंढे.
बर, माढा विधानसभेची निवडणूक सध्या आता जवळ आलेली आहे, तर त्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतंय की abhijeet patil हे उमेदवार आहेत, शिंदेचे उमेदवार आहेत, काय वाटतं?
हा. आता तसं बघायला गेलं तर ह्या भागात बबनदादांनी विकास कामं चांगल्या प्रकारे केलेली आहेत आणि त्याचप्रमाणे अभिजित पाटलांची पण तरुणामध्ये क्रेज चांगली आहे. सध्या ऊस दराची कोंडी फोडलेली आहे, 3,500 रुपये दर जाहीर केला आहे अभिजित आबाने, त्यामुळं आबांचं पारड सध्या माढा मतदारसंघात जोरात आहे, चांगलं आहे.
बर, बबनदादा शिंदे यांचं काय काय कामं झाली का आपल्या गावात?
बबनदादांनी या ठिकाणी पालखी मार्गासाठी प्रयत्न केला, पालखी मार्ग झालेला आहे. गावामध्ये ग्रामपंचायतचं ऑफिस नव्हतं, ऑफिस या ठिकाणी मंजूर आहे, सभामंडप, बरीच कामं दादांची पण आहेत.
नमस्कार, काय नाव?
ज्ञानेश्वर परचंडे.
बर, काय वाटतंय बबनदादाची कामं झाली का गावामध्ये? काय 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 झाले?
झालेले आहेत. रस्ते झाले, सभामंडप झाले, कॅनल पट्ट्याचं मुर्मीकरण झालं, जिल्हा परिषद शाळा झाली, 25-15 योजनेतून काही रस्ते झाले. अनेक सांगायचं झाले तर मोठी योजना जलजीवनची 1 कोटी 16 लाखाची योजना झालेली आहे आणि ती पूर्ण झालेली आहे. त्याचं लोकार्पणही येत्या 1-2 दिवसामध्ये आम्ही दादांची भेट घेऊन तारीख घेऊन तेही करणार आहोत. आणि दुसरा विषय म्हटलं तर 28 लाख रुपयाचं ग्रामपंचायतचं बांधकामाचं काम मातोश्री मीनाताई ठाकरे या योजनेतून तेही काम चालू आहे. एक 4 ते 8 दिवसामध्ये त्याचं स्लॅबचं काम चालू होईल. त्याच्यानंतर 19 लाखाचा सभामंडप आमदार निधी व 25-15 या योजनेतून दिलेला आहे, त्याचंही भूमिपूजनाचं काम झालेलं आहे. तेही लवकरात लवकर पावसामुळे थांबलं होतं, तेही काम चालू होईल. आणि दुसरी गोष्ट, 2019ची निवडणूक झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी करकंबच्या माळरानावर जो विजय शुगरचा कारखाना होता तो कारखाना बंद पडलेला होता. तो बंद पडलेला कारखाना माननीय बबनदादांनी DCC बँकेकडून निलाव प्रक्रियेतून 125 कोटीला विकत घेऊन त्याची अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू ठेवला व शेतकऱ्यांच्या अतिरिक्त ऊसाचा प्रश्न हा मार्गी लावला. आणि युनिट 2चा कारखाना जो होता तो फक्त आणि फक्त 42 गावातील अतिरिक्त ऊसाच्या प्रश्नासाठी बबनदादांनी DCC बँकेकडून विकत घेऊन चांगल्या पद्धतीने चालवला. चांगल्या पद्धतीने आज तागायत दर दिलेला आहे आणि ऊसाचं पेमेंट हे दर 10 दिवसाला आज तागायत होता आलेला आहे. कोणत्याही कामगारांच्या पगारी तटलेल्या नाहीत आणि हजारो तरुणांना त्या कारखान्याच्या माध्यमातून रोजगार मिळालेला आहे. विकास कामं म्हणजे काय असतात की बाबा जे काय जमतंय, आता हे रस्त्याची कामं केलेली आहेत, तर हा रस्ता जो आहे केंद्र शासनाकडून बाबा मुख्यमंत्री सडक योजनेतून झाला आणि पालखी मार्ग पण झाला प्रधान PMJSY मधून. तर हे कामं मंजूर होण्यासाठी स्थानिक आमदाराला मंत्रालयात दिल्लीच्या ठिकाणी जाऊन हे कामं मंजूर करण्यासाठी स्थानिक आमदारांनी प्रयत्न केल्याशिवाय कामं होत नसतात. ते कामं झालेले आहे. आमच्या गावाला एकूण 5 रस्ते आहेत. त्या 5 रस्त्यापैकी 3 रस्ते हे आता झालेले आहेत. तिसरा रस्ता आता 4 कोटी 23 लाखाचा कॉन्क्रीट करण्याचा रस्ता मंजूर झालेला आहे. तेही काम लवकरात लवकर चालू होईल. आणि राहिलेले जे रस्ते आहेत किंवा वाडी वस्तीवरील रस्ते, हेही काम माननीय बबनदादाच्या माध्यमातूनच पूर्ण होणार आहे.
अभिजित पाटलांनी पण इथं 3500 उसाला दर दिले, त्याचा काही ह्या भागात परिणाम होईल का?
3500 दर दिलेला आहे, जाहीर केलेला आहे, परंतु अजून ते प्रत्येक कारखाना सीझन चालायचा आहे. सीझन चालल्यानंतर तुम्ही दर किती देणार आहात, कसा देणार आहात, हातामध्ये पडल्यानंतर त्या दराचं तुम्हाला कोणती म्हणजे कळणार आहे बाबा दर दिलाय का. आणि अभिजित आबांनी जरी दर 3500 रुपये जाहीर केला असला तरी आमच्या विठ्ठलराव शिंदे सहकारी कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत माननीय बबनदादांनी सांगितलं की जिल्ह्यामध्ये जे कोणी कारखाने दर देतील त्यापेक्षा 1 रुपया आम्ही जास्त दर देणार आहोत. त्यामुळे कारखाना हा विषय वेगळा, आमदार हा विषय वेगळा आणि कारखाना संस्थेच्या फायद्यातून दर द्यायचा असतो आणि संस्था अगदी व्यवस्थित चालली पाहिजे. ह्या पद्धतीनं माननीय दादांनी आज 4 ते 5 कारखाने अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवले आहेत.
अभिजित पाटलांना युवक म्हणून संधी पाहिजे असं त्यांनी सांगते की तुम्ही भरपूर दिवस निवडून आलात, फक्त एकदा संधी नवीन मला द्या, मी तुम्हाला काम करून दाखवतो चांगलं.
बरोबर आहे. अभिजित आबांना संधी पाहिजे असं म्हणतात, पण डायरेक्ट ग्रामपंचायतचा सरपंच नाही, डायरेक्ट विठ्ठलचा चेअरमन झाला आणि विठ्ठलचा चेअरमन होऊन तुम्ही डायरेक्ट आमदारकीकडे आलाय. मान्य आहे. सुरुवातीला तुमची तयारी पंढरपूर तालुक्यामध्ये होती, पंढरपूर मंगळवेढा, तिथे काय राजकीय घडामोडी घडल्यामुळं आबांनी इकडं काम वाढवलं माढा मतदारसंघात. तरी आमचं कसं म्हणणं आहे बाबा, मान्य बबनदादांनी पहिल्यांदा सरपंच झाले, पंचायत समिती सदस्य झाले, मग आमदारकीकडे 1999 पासून इकडे दादा. तसंही तुम्ही टप्प्याटप्प्यानं पुढं अनुभव घेत गेला तर तुम्हाला ह्या गोष्टी लागतील. अभिजित आबाचं काम आता आम्ही आदर्श पुढं काय ठेवायचं, बाबा कारखाना चालवतेत म्हणूनच, आणि इकडं प्रत्यक्ष 30 वर्ष आमदार आहेत म्हणून ह्यामध्ये कंपॅरिझन हे केलं जाणार आहे. अशा पद्धतीनं आम्हाला हे उमेदवार दादांचं काम चांगलं आहे, त्यामुळे आम्हाला योग्य वाटते.
माझं नाव दिनकर भुसनर.
बर, काय वाटतंय, महाविकास आघाडी सरकार चांगलं आहे की महायुतीचं भाजप सरकार चांगलं आहे?
तुम्हाला एकच सांगतो, पुढारी आम्हाला नेतं सगळं चांगलं आहे, पण जी तुतारीकडे जाईल तीच माणूस निवडून येईल.
हा. हम्म. हम्म. बर, का बरं tutari म्हणजे काय आहे?
हा, तो
एवढं काय काम केलंय sharad pawar साहेबांनी?
काय काय केलं नाही ते सांगा, तुम्ही सांगा, तुम्हाला माहिती आहे.
हम्म. हम्म.
काय केलं नाही ते सांगा ना जनतेसाठी.
बर.
सर्व काम त्या माणसामुळेच झाले ते महाराष्ट्रात किंवा देशात म्हणा.
मग बर, महाविकास आघाडी सरकार भाजप सरकारने आता लाडकी बहीण योजना आणली असेल किंवा 50% महिलांना बस मोफत दिली असेल, त्याबद्दल काय योजना चांगल्याच आहेत की त्यांच्या पण.
हे भारी भारी योजना. हो हो हो. काल तेलावर किती टक्के लावला जीएसटी? ते तुमचा कर, गोडे तेलावर सेल टॅक्स किती लावला?
हम्म. हम्म. हम्म.
35% सेल टॅक्स एका किलो लिटरला, किलोला नाही.
बर. महागाई वाढली का मग?
नाही वाढली, कुठे वाढली? 35% तर वाढवले, डबल करायला पाहिजे होतं, म्हणजे मग वाढल्यासारखे वाटले असते.
बर.
लाडक्या बहिणीला द्यायला काय अडचण आहे? रोज तुम्हाला घरात अर्धा किलो पाव किलो तेल लागतंय, मग रोज 35 चोक 35चा चतुर्थांश किती होते?
हम्म.
8.5 रुपये होते.
म्हणजे इकडनं काढायचं आणि इकडनं द्यायचं.
इकडनं द्यायचं, हे चालू आहे थोडंसं.
बर.
आणि माझ्यासारख्या शेतकऱ्याला 1 लाख रुपयाचं खत घ्यायला लागतं.
हम्म, बरोबर आहे.
1 लाखाला माझी 18,000 GST जाते.
हा, बरोबर. हा, 18%.
आणि प्रत्येकजण सांगतोय की आम्ही तुम्हाला 6,000 देतोय, आम्ही तुम्हाला 6,000 देतोय. मग आमच्या नुसत्या खतातलंच शिल्लक किती राहिलं?
हम्म. बरोबर आहे.
आणि बाकी जर फक्त संडासला आणि लघवीला ती बी बाहेर रानात बसला तर, जर स्टँडवर जर जाऊन तुम्ही लघवीला संडासला बसला तर तिथं सुद्धा जीएसटी. का उघड्यावर बसाव का माणसानं जाऊन? ते कशा कशाला जीएसटी नाही सांगा?
हम्म.
शेतकऱ्याच्या मालावर जीएसटी लावली तुम्ही, त्याचा दर नाही वाढवला, आणि प्रत्येक गोष्टीवर जीएसटी लावली.
बरोबर.
कशावर नाही जीएसटी सांगा शेतकऱ्याच्या? कांद्याची कांदाबंदी केली, शेतकऱ्याचं नुकसान केलं. काय म्हणून हे भाजप सरकारला काय म्हण चांगलं म्हणायचं तेवढं सांगा.
पण दादा पण आता महायुतीच्या सरकारमध्ये आहेत.
माहितीचे आहेत की आम्ही दादाला विरोध नाही आमचा. दादाची काम, दादानी काम मागच्या बी मुलाखतीत सांगितलं की दादानी आमच्यासाठी भरपूर केलंय, पण मी वैयक्तिक sharad pawar चा माणूस आहे.
हम्म.
कुणी जरी त्या बाजूने उभा राहिला तर मी त्याच माणसाला मतदान करणार. मला बाकीचं काय कळत नाही.
बर, आता निवडणूक जवळ आली. abhijeet patil पण उमेदवार आहेत, दादांचे चिरंजीव पण उमेदवार म्हणून चर्चेत आहेत. काय वाटतं आपल्याला या दोघांबद्दल?
आबा कसं आहे, आबानं आमचं बिल दिलं 1 लाख रुपये मागल्या कारखाना बंद पडल्या मागचं का आमचा ऊस अगोदर गेलेला, आबा चेअरमन झाले बिल दिलं त्यांनी, त्यामुळं आम्ही आबाच्याच मागायचं.
बर. हा. बर. बर.
मग दादांचं पण काम चांगलं आहे या भागात.
अहो रुपये देत नाही कोण कोणाला. आम्हाला आमचं मागचं 1 लाख रुपये बिल दिले, त्यामुळे आम्ही आबालाच मतदान करणार.
हम्म. बिल दिल्यामुळं.
हां, मागचं बिल दिले म्हणजे बंद पडलेला कारखाना चालू करून बिल दिले मागचं.
हम्म. हम्म.
रुपये देत आहे कोण कोणाला, दिला तर माघार द्यायला लागतो.
हम्म. बरोबर.
त्यामुळं आबानं एक नंबर आमच्यासाठी केले, उपकार आहेत आबाचा आमच्या.
पण दादाने विकास
मागचं बिल असं कारखाना कितीतरी बंद पडलं, कोणाचं बिल मिळलं नाही आतापर्यंत. मागचं आबानं चालू करून कारखाना एक नंबर चालवून दाखवलाय, बिल पण दिलंय आमचं.
मग दादा पण कारखान्याचे ऊस बिल देते, विकास कामं केलीत, गावात भरपूर विकास कामं झाले.
हां, अहो पण आमचं मागचं न मिळणारं बिल दिलं ना 1 लाख रुपये,
हम्म.
त्यासाठी आम्हाला आबा चांगला आहे.
गणेश नायकुडे.
काय वाटतंय आता विधानसभेची निवडणूक जवळ आली, तर बबन दादांचे चिरंजीव पण उमेदवार तरुणच आहेत.
नाही, बबन दादा कामं केली बरं का, काम आहेत भरपूर आहेत. भरपूर निधी ही दिलेला आहे गावाला.
abhijeet patil पण एक युवक उमेदवार आहेत. मला म्हणजे प्रतिनिधित्व मी चांगलं करू शकतोय, कारखाना पहिल्यांदा सहकारी कारखाना चांगला चालवून दाखवला, आता मला एकदा प्रतिनिधित्व करू द्या, विधानसभेत शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतो म्हणते.
बरोबर आहे, पण आबा कसं जरा नवीन असल्यामुळं बबन दादाजी ही काम आहे ती, तसं आबा आमदार झालेले नाहीत, त्यामुळं एवढा करतो म्हणतात, केलेले नाहीत ना तुम्ही ते.
कारखाना चांगला चालवलाय म्हणतो,
होय, चालवलं आहे चांगला
मग निवडून द्या म्हणते, एकदा एक संधी द्या म्हणते.
म्हणतेच बरोबर आहे, पण बबन दादाजी पण काम भरपूर आहे गावात.
जर tutari तून आबाला उमेदवारी मिळाली तर काय होईल? होईल का मतदान?
तो तरी जरा हवा आहे इकडं, कारण की लोक ग्रामीण भागातली सगळी tutari म्हणते. बबन दादाला मिळाले तर बबन दादा पण येऊ शकते. अजून कोणाला मिळाले काय सांगू शकत नाही ना.
बापू घोडके.
बर, काय बबन दादाचे काम आहेत का या भागात?
बबनदादी कामं भरपूर आहे ती, पण झालंय काय आता आमच्या गावात म्हणजे खेडेगावातनं राजकारण म्हणजे उसावर जास्त चालतंय आणि उसाची कोंडी फोडणारा म्हणजे आबा.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
भरपूर कारखाना चालू होते आधी, पण एवढा दर कुणी दिला नाही. आज जवळपास 2700-2800 रुपयेपर्यंत गेली असती जास्त, पण आबानं 3500च दणका टाकला पहिल्यांदाच.
हम्म. बर.
त्यामुळं प्रत्येकाला द्यायला लागणार, नाही दिलं तर अडचणीत येणार.
हम्म.
त्यामुळं आबा.
पण हा दर हा फक्त विधानसभेच्या पुरताच दर दिला असं लोक म्हणते, स्टंटबाजीसाठी फक्त दिला आहे.
नाही नाही नाही, टंटबाजीचा विषयच नाही. पहिल्यापासून कारखाना टंटबाजी केला नाही, निवडून येऊन बिलं दिलीत पहिली लोकांची राहिलेली, त्यामुळे टंटबाजीचा काही विषयच नाही.
हम्म. हम्म. बर.
आणि आता देखील आधीच 2 महिने 3 महिने जाहीर करून टाकला. आणि गेल्या वर्षी पहिली बिलं थकीत होती लोकांची, ती बिलं देऊन कारखाना सुरळीतपणे चालवला, ट्रेसिंग बी भरपूर केले आणि आता पहिल्यांदा 3 महिन्या आधीच दर जाहीर करून टाकलेला.
हम्म. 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 बबन दादाही म्हणते 1 रुपया सगळ्यांपेक्षा दर जिल्ह्यात जास्त देणार मी.
देणार घेऊ आता द्या ना तू म्हणते ती.
हम्म.
बबनदादा विकास आहे त्या बाबतीत बबनदादाला आम्ही काही नाव ठेवत नाही, पण बबनदादा आधी कोण बोलतंय का दर देतो? जर ह्यांनी बी एवढा फिक्स केला नसता तर कोणी दिला नसता एवढा 3000च्या किंवा 2700-2800 रुपये दर होता, ह्याच्यावर दर नव्हता.
हम्म. हम्म.
त्यामुळे शेतकऱ्याच कल्याण झालंय पहिली गोष्ट म्हणजे.
आणि शेतकऱ्याला काय पाहिजे? कष्ट करतोय गुरावणी आणि त्याला काहीच मोबदला नाही.
आता
आणि काट्याचं बी फिक्स बोलून टाकले आधीच.
काटा कुठून
काटा कुठेही करून या.
abhijeet patil सध्या अपक्ष प्रचार करते, तर त्यांना जर पक्ष मिळाला नाही कोणता तर काय होईल?
नाही नाही, पक्ष मिळणार 100%, पक्षात घेणार 100%.
कुठला?
जर tutari मध्ये जर घेतलं तर काय विषय नाही, वाजत येणार आहे.
पण ऐन टायमिंगला लोकसभेच्या निवडणुकीत ऐन टायमिंगला त्यांनी भाजपला साथ दिली.
नाही, आता आबा ठरवते त्या टायमाला, जे आबा ठरवेल ते. पण साधारण आता जर विचार केला तर tutari ला भरपूर लोकसंख्या महागाई पाठिंबा आहे tutari ला.
नमस्कार.
काय नाव?
संतोष होटे.
बर, काय काय वाटतंय विधानसभा निवडणूक जवळ आले, कोणाच पारडं जास्त जड आहे?
महाविकास आघाडी.
बर, महाविकास आघाडीतनं कोणाला तिकीट मिळेल असं वाटतंय? abhijeet patil आहेत, मोहिते पाटील यांचं पण घराण्यातलं नाव चर्चेत आहे.
नाही, आता ती कोणाला तिथे काय पवार साहेब अवलंबून आहे ना.
बर. अभिजित पाटलाला इकडे वातावरण कसं आहे? 3500 रुपये त्यांनी उसाला दर दिलाय, त्या भागात भरपूर सभासद पण आहेत समजतंय.
3500 रुपये आबांनी दर दिलाय मान्य आहे, परंतु आबांना जर महाविकास आघाडीमधून जर तिकीट भेटलं तर आबांना निश्चित निवडून येईल.
बर. आणि अपक्ष जर राहिले उभे तर काय परिणाम होतील?
अपक्ष उभं राहिल्यानंतर काय, आता आम्ही महाविकास आघाडी असल्यामुळे महाविकास आघाडीचा उमेदवार तुतारीवालाच निवडून येईल इकडे.
बर. पण बबनदादांनी पण या भागात कामं जास्त केली महायुतीमध्ये, ते त्यांचे काम चांगलं आहे. भाजप सरकारने योजना महायुतीच्या सरकारने चांगल्या दिली, लाडकी बहीण योजना असेल किंवा महिलांना 50% बसला मोफत केला असेल.
नाही, बबनदादाचं आमच्या भागात 15 वर्षापासून ते बबनदादा आमदार आहेत. 15 वर्षाच्या आमदाराच्या नियोजनानुसार त्यांची कामं त्या पटीने बरी आहेत, परंतु काय कामं केंद्र सरकारनं सुद्धा केलेली आहे. तिथं पालखी मार्ग असेल तो केंद्र सरकारने केला, अजून बरीच कामं काय काय केली, काय बबनदादाने बी केली, आमचा असा नाही विरोध नाही त्यांना. परंतु बबनदादा ही Ajit pawar गटामध्ये गेले आणि Ajit pawar गटाला हा गद्दारीचा शिक्का लागला, त्याच्यामुळे ह्या भागातून गद्दारी लोक काय मतदान करणार नाही ती. आणि त्यांचं ते गद्दारीमध्ये काय केलं, पवार साहेबांचा पक्ष भाजपनं आणि सगळ्यांनी मिळून अजित पवारांना दिला, तो पक्ष पवार साहेबांनी काढला होता, त्यामुळे आम्ही पवार साहेबांना मानणारे लोक आहे. जो पाय पवार साहेब उमेदवार देतील, उदाहरणार्थ आता अभिजित आबा ही पवार साहेबांनाच घेऊन फिरत होते <clears throat> किंवा पंढरपूरमध्ये पवार साहेबांनाच ते करत होते, परंतु त्यांना अचानक त्यांच्या कारखान्यावरती जप्ती आणली, कारखाना बंद करण्यात त्यांनी काय केलं, बँका त्यांनी त्या ठिकाणाहून ठेवल्यामुळे अभिजित आबाला तिकडे जावं लागलं. परंतु शेवटच्या क्षणाला जर अभिजित आबाला tutari भेटली तर अभिजित आबा निश्चित आमदार होतील.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मी युवराज भुसनर, सरपंच.
सरपंच आहे गावचा. बरं, काय काय कामं झालीत गावामध्ये?
गावामध्ये गेल्या 2 वर्षापासून बघितलं तर जलजीवन योजनेचं एक 1.5 कोटीच्या आसपासचं काम झालेलं आहे.
बर.
होळे बोसे रस्ता पंतप्रधान ग्रामीण सडक योजनेतून झालेला आहे, 4 किलोमीटरचा. रस्त्याची लय दूर अवस्था होती. पालखी मार्गाचं काम झालेलं आहे. ग्रामपंचायत कार्यालयाचं काम जवळजवळ 28 लाखाचं. मातोश्री ग्रामपंचायत कार्यालय ही एक योजना होती महाराष्ट्र सरकारची, त्या योजनेतनं babandadashinde ते काम आम्हाला दिलं.
19 लाखाचं काम सभामंडप, हनुमान मंदिराला सभामंडप दिला 19 लाख रुपयाचा. अशी बरीच कामं, ही बस स्टँड असेल, ही रस्ता असेल, गेल्या 2 वर्षापूर्वी डिसेंबर 2022ला मी निवडणूक लढवली, त्यावेळी ह्या रस्त्याने गुडघे इतका चिखल होता. इथं महिलांसाठी बस स्टँड नव्हतं किंवा कुठल्याही प्रकारचं.
बर.
इथं आता आम्ही आठवडी बाजार चालू केला, अनेक कामं झाली.
बर.
हां, जवळजवळ 9 ते 10 कोटीची कामं 2 वर्ष त्या गावाला निधी आलेला आहे. होळे कोकणातील रस्त्याला, एका रस्त्याला जवळजवळ 4 कोटी 23 लाखाचा निधी आता मंजूर झालेला आहे.
बर.
असे अनेक प्रकारची कामं असतील, दलित वस्तीतल्या विकासाची कामं असतील, संपूर्ण गावातली कामं असतील, पाणी पुरवठा, रस्ते, लाईट, सगळ्या कामाचं म्हणजे बऱ्यापैकी त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. विकास झाले.
अभिजित पाटलांनी 3500 उसाला दर दिला म्हणते, त्याचा काय परिणाम होईल का या भागात?
ऊसाच्या दराच्या बाबतीत जर बोलायचं म्हणलं तर मी प्रत्यक्षात पांडुरंग परिवाराचा माणूस आहे.
हम्म. हम्म.
माननीय प्रशांतराव परिचारक साहेबांचा मी कार्यकर्ता आहे आणि माननीय babandadashinde असतील, माननीय आमदार प्रशांतराव परिचारक मालक असतील, ही माणसं 30-30 वर्ष ऊसाच्या साखर कारखानदारीत टिकून आहे.
बर.
ती कुठल्याही शेतकऱ्याचं बिल 14 दिवसाच्या वर 14व्या दिवशी खात्यात जमा करणारी माणसं आहेत आणि 1 आणि 2 वर्ष नाही, 30-30 वर्ष टिकून आहेत ऊसाच्या धंद्यात.
हम्म. हम्म.
मग अभिजित पाटलाचं किंवा विठ्ठल परिवारा बाबतीत बोलायचं म्हणलं तर ती सहकारी संस्था चालवण्याच्या बाबतीत विठ्ठल परिवार सक्षम नाही.
हम्म. हम्म.
ज्या काळात विठ्ठल बंद पडला, एका मोठ्या आमदारांच्या काळात बंद पडला आणि त्यावेळी विठ्ठलचा सगळा सभासद तालुक्यातला वाऱ्यावर सोडला ह्या विठ्ठल परिवारानं. त्यावेळी त्या सभासदाला आधार दिला असेल तर पांडुरंग परिवाराने आणि शिंदे परिवाराने दिला,
बर.
कारण विठ्ठल बंद पडला त्या काळात त्या शेतकऱ्याचा ऊस कुठं गाळप झाला असता.
बर. हम्म.
आज पण विठ्ठल चालू आहे, उद्या विठ्ठल चालेल का विधानसभा झाल्यावर?
हम्म.
तर साखर कारखानदारीत आणि शेतकऱ्याच्या बाबतीत, दराच्या बाबतीत, कामगाराच्या प्रश्नाच्या बाबतीत, पगाराच्या बाबतीत पांडुरंग परिवार आणि हे शिंदे परिवार साखर कारखानदारीत महाराष्ट्रामध्ये त्यांच्या कोणी हात धरून किंवा त्यांची बरोबरी करण्याचा ही खोटा प्रयत्न आहे.
हम्म. बरं, आता मला एक सांगा, भालके असतील, काळे असतील किंवा युवराज पाटील, गणेश पाटील असतील, हे अभिजित पाटलांना साथ देतील का ह्या भागात? किंवा पांडुरंग परिवार असेल, हे लोक साथ देतील का त्यांना?
पांडुरंग परिवार आता ते जे जो निर्णय मालक घेतील त्याच्यावर आहे.
विठ्ठल.
पांडुरंग परिवार हे परिचारकांच्या मागे उभा राहणार.
बर.
त्यांचं विठ्ठल परिवाराचं काय आपण म्हणजे त्यांचा निर्णय काय म्हणजे फिक्स नसते, त्यामुळे आपण त्यांच्यावर काय बोलणार.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. विठ्ठल खळगे.
बर, काय वाटते आता विधानसभेची निवडणूक जवळ आली, अभिजित पाटलांनी 3500 उसाला दर दिलाय, त्याची भरपूर चर्चा आहे. बबन दादाही 1 रुपया त्यांच्यापेक्षा जिल्ह्यात जास्त देणार अशी चर्चा आहे. याचा काही विधानसभेत फरक पडेल का?
त्याचा काही फरक पडणार नाही, कारण ह्याच्या अगोदर लोक पाठीमागचे इतिहास बघतात.
बरोबर.
आताचा विषय कसा, लोकांना समोर भविष्यात ही देणार आहे ती देणार ह्याचा विश्वास कोणी ठेवत नाही. तुम्ही दिले काय, तुमचं पाठीमागचं काय, ह्याच्यावर लोकांचा विश्वास असतो. त्यामुळे काही जरी चर्चा केली, शेवटी दादांनी बी सांगितलेच ना, सर्वांपेक्षा एक रुपया ही जास्त देईल.
बर. अभिजित पाटलांचं या भागामध्ये काही जास्त काम आहे का?
नाही, सध्या तर त्यांचं काही काम नाही. त्यांचं फक्त कारखाना व्यवस्थित चालवते एवढंच काम आहे.
एक नवीन युवक म्हणून मला एकदा संधी द्या असं त्यांचं म्हणणं आहे. एक नवीन युवक संधी द्या, मी विधानसभेत शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा महागाई किंवा पंढरपूर तालुक्यातल्या गावांचे प्रश्न, 42 गावांचे विधानसभेत मी आवाज उठवेल असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, त्यांचं म्हणणं अगदी बरोबर आहे, पण विश्वास कशासाठी ठेवायचा जनतेने, कुठल्या ह्याच्यावर ठेवायचा त्यांच्या? त्यांनी आजपर्यंत मतदारसंघामध्ये कारखाना सोडून किंवा ऊसाची सोडून इतर कुठल्या अडचणी सोडवल्या असतील, कुठल्या एखाद्या रस्त्याला एक 10-5 काय टिप्पर मुरुम टाकला असेल, कुठं काही कशाही माध्यमातून, असं काहीच नाही ना. त्यामुळे जे काय आमचं मतदान आहे विकासालाच राहणार.
बर. आता बबनदादा हे महायुतीमध्ये आहेत, भाजप सोबत आहेत, तर त्याचा काही परिणाम होईल का? म्हणजे भाजपने कसं आहे, भाजपचा लोकांवरती म्हणजे लोकांचा भाजपवरती रोष आहे खूप. मराठा आरक्षण असेल किंवा धनगर आरक्षण असेल, त्या लोकांचा भरपूर भाजपवरती रोष आहे. तर महायुतीत असल्यामुळे बबनदादा त्यांना काही म्हणजे ह्याचा नुकसान होईल का?
दादांच्या बाबतीत असं कधीच होणार नाही, कारण जनता आजकाल विकास बघते, काम बघते, पक्ष बघत नाही. आणि कोण फुटला कोण गेलं ह्याचं कोणाला देणं घेणं नसते. आपल्या मतदारसंघामध्ये विकास काय झाला, आपली अडचण कोणी सोडवली, आपल्यासाठी माणूस कोण सक्षम आहे, याचा जनता विचार करते पूर्णपणे.
पक्ष बघून मतदान होणार नाही.
नाही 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 नाही, विकास बघून मतदान होणार.
बर.
हा,
tutari जर समजा मोहिते पाटील घराण्यात गेली तर काय फरक पडेल का?
नाही, ह्याच्यावरती काही फरक पडणार नाही. लोकांना विकास हाच पक्ष, जो माणूस विकास करतो त्याच्याच मागे जनता जाणार.
सरपंच साहेबांनी सांगितले गावामध्ये 1 कोटी 20 लाख रुपयाची पाण्याची टाकी झाली. पण दादांना मला सांगायचं 1 कोटी 20 लाख रुपये तुम्ही काय ठराविक वस्तीसाठी दिलेत का? ती 1 कोटी 20 लाखाचं पाणी सगळ्या वाड्या वस्तीवरती गेलं पाहिजे ना. मी दादा असे करतात का बाबा 1 कोटी 20 लाख रुपयाची टाकी दिल्यानंतर एकाच बाजूला पाणी गेलं पाहिजे. आता आमच्याकडे पूर आलाय, पाणी जवळजवळ 3 महिने झाले नदीला पाणी, आता आमच्याकडे पाणी नाही त्या रस्त्याला किंवा अजून दुसरीकडे कुठे पाणी नाही. मग आमचं काय मत, 1 कोटी 20 लाखाची पाणी दिली तर सगळी दादानी पाईपलाईन सगळ्या गावातील होळी गावातील लोकांना द्यावी अशी आम्ही दादांकडे विनंती करतो. तुमच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो.
जे आता 1 कोटी जलजीवनच्या ज्या कामाचा 1 कोटी 20 लाखाचा जे विषय झाला का, एकाच बाजूला पाणी असतं का? मी स्वतः गावाच्या पश्चिम बाजूला राहतो, त्याही भागात जवळजवळ गावाचं 50% मतदान आहे. माझ्या स्वतःच्या घराकडेही मी अजून ती योजना राबवलेली नाही. मग मी निवडून येण्या अगोदर त्या कामाचं एस्टिमेट झालेलं होतं. माझ्या काळात ते काम चालू झालं 1 कोटी 20 लाखाचं. त्याचा अगोदर तो सर्वे होता. मग मी माननीय बबनदादांकडे गेलो आणि दादा म्हणलं की 1 कोटी 20 लाखात ही संपूर्ण गावात ही योजना फिरू शकत नाही. तरी 1 कोटी 20 लाखात 8 किलोमीटर रनिंग आहे त्या झालेल्या पाईपलाईन.
बर.
दादांनी मला पत्र दिलं जलजीवनला एक वाढीवचं आणि ॲडिशनल 75 लाखाचं काम आता मंजूर केलेलं आहे आणि राहिलेल्या वाडी वस्तीची आपण तरतूद केलेली आहे. पण त्या जी काम पूर्ण होत त्या योजनेत ऍड केले, आता ते काम आता कंटिन्यू चालू राहणार आहे. पण ते काम चालू आहे, ते काम पूर्ण ऐका की काम जी केलेलं काम आहे, एखाद्या आपल्याला इमारत बांधायची, पाईपलाईन करायची, आज 2-2 कोटीचा जर एखादा मोठा प्रोजेक्ट असला तर त्याला काय वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्षा कालावधीत जाईल का नाही?
बरोबर. पण कसं आहे गावातल्या लोकांना बरोबर.
मी सरपंच झाल्यानंतर 20 महिने झाले मला सरपंच होऊन. मी सरपंच झाल्यावर 4 महिन्यांनी टाकीचं काम चालू केलं तर 1 लाख लिटरची टाकी आज 50% गावाला त्याचा व्यवस्थित पाणी पुरवठा होतो.
कसं आहे, काही लोकांना नागरिकांना वाटू शकतं की काही भागातच पाईपलाईन झाली आणि आमच्या भागात नाही झाली, हे जाणून बुजून केलं जाते का असं वाटतंय?
माझ्या विरोधातल्या भागात ज्या वार्डाकड मला मतदान कमी आहे किंवा ज्या भागात माझ्या स्वतःच्या घराकडे नेली असती, माझ्या वार्डाकडे नेली असती, तर ती विरोधकाला किंवा कोणी त्याचं राजकारण करण्याचा विषय आहे. गावाच्या विकासाच्या बाबतीत विधानसभेचा विषय वेगळा आहे. कुठलाही आमदार गावच्या विकासाच्या बाबतीत ठराविक भागाला, ठराविक वार्डाला निधी देत नसतो किंवा कुठलाही सरपंच कुठल्या तरी एका भागाचा विकास करत नसतो, पण त्याला तेवढा कालावधी मिळाला पाहिजे.
बरोबर.
त्या कालावधीमध्ये ती सगळ्या गावचा विकासच ही सरपंचाच्या मोहरा असतो किंवा आमदारांच्या मोहरा असतो. असं वाडी वस्तीवर किंवा एखाद्या वार्डावर राजकारण होत नसतं.
काय नाव दादा?
माझं नाव प्रमोद बाबर, मी आठवले गटाचा कार्यकर्ता.
बर.
हो.
काय दुधाचं अनुदान वगैरे मिळालंय ह्या भागात?
दुधाचं अनुदान काय जणाला मिळालं, काय जणाला मिळालं नाही.
बर.
तर ह्या कोण कोण कोणाचं पण सरकार स्थापन होऊ द्या, कोण पण आमदार होऊ द्या, या भागातल्या आमदारला किंवा स्थानिक जे ह्याच्या लेवलचं जे मोठं पोटर आहे त्यांना माझी कळकळीची विनंती आहे.
हम्म.
शेतकऱ्याचं दूध शेतकरी काढत असताना, पाऊस पडलेल्या त्या पावसातनं जे वैरण आणत असताना त्याच्या वेदना जाणून घ्यायचं काम ह्या लोकांनी केलं पाहिजे.
हम्म. हम्म. बर.
जर या विधानसभेत जर आमदार खासदारांनी जर शेतकऱ्याच्या दुधाचा जर दर नाही दिला तर आठवले साहेबाच्या कार्यकर्ता आहे मी, या टेंभुर्णी करकंब हायवे दुधाच्या दरासाठी बंद केल्याशिवाय सोडणार नाही, आमरण उपोषणाची तयारी केल्याशिवाय सोडणार नाही.
हम्म.
एवढं शेतकऱ्यासाठी चार शब्द बोलतो, माझे चार शब्द संपवतो.
पण नगर जिल्ह्यात दुधाचं तिकडे तर 5 रुपये अनुदान मिळाले, मग आपल्याच भागात का मिळालं नाही?
रेड्याला चुना लावून बैल विकणारी माणसं भरपूर आहेत. ते सगळ्या शेतकऱ्यावर ध्यान देऊन ध्यान देणारा आता कोण राहिला नाही.
बर. आपल्या जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी कमी पडलेत असं वाटते का आपल्याला, की दूध दराच्या बद्दल कोण दूध दराच्या बद्दल म्हणजे आंदोलन करताना आपल्याला जास्त फार काय दिसत नाही?
हा, अहो, पावसात रेडा धुतल्यावर कशाला काय बोलते ते?
हो, पावसात रेडा धुतल्यावर कोण काय बोलत नाही ती. तर माझी एक कळकळीची विनंती आहे की कोणी पण विधानसभेवर जाऊ द्या, कोणाचं पण सरकार स्थापन होऊ द्या, एक या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, मंडळाची कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकऱ्याच्या दुधाला दर आहे 22-23 रुपये, बिसलरी मिळते, त्यात पण बिसलरीत क्वालिटी आहे. साधी देऊ का गार देऊ? गार 20 रुपयाला आणि साधी 15 रुपयाला. तर शेतकरी धारा वडत असताना त्याच्यात जी वेदना आहे त्याची वेदना जाणून घ्यायचं काम या सरकारनं केलं पाहिजे. सरकारनं शेतकऱ्याच्या दुधाला दर दिला पाहिजे, एवढीच मी विनंती करतो.